गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता सकाळची जी काही क्लिनिंग वगैरे आहे ती माझी झालेली होती आणि त्यानंतर मग छान ना दारामध्ये रांगोळी काढायला घेतलेली होती, कारण झाडू पोछा वगैरे झाला घरातला बाहेरचा वगैरे सगळा की मग मी दारामध्ये रांगोळी काढून घेत असते. तसं सणासुदीला किंवा एखादा खास दिवस असला की मग थोडीशी मोठी काढते, मात्र मग रोज म्हटलं तर मग दाराच्या दोन्ही बाजूला ना मी अशी छोटी फुलं वगैरे काढून घेत असते आणि तुळशीजवळही रांगोळी काढत असते. आणि दारामध्ये रांगोळी वगैरे काढून झाली की खरंच खूप छान वाटत असतं दारामध्ये रांगोळी वगैरे सगळं बघून. आणि आपल्याकडे कुणी आलं तर त्याला देखील ते दारातील रांगोळी वगैरे बघून ना छान वाटत असतं. म्हणतात ना की घरच्या बाईची पारख हे तिच्या दारातूनच होत असते, कारण दारातूनच कळतं की घरात किती स्वच्छता असेल किंवा घरात किती नीटनेटकेपणाने सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असेल. म्हणून आपल्या घराप्रमाणेच आपल्या घरासमोरचा परिसर किंवा आजूबाजूचा परिसर किंवा दारासमोरचा सगळा भाग वगैरे हा नेहमी स्वच्छ असणं खरंच खूप आवश्यक आहे, कारण त्यामुळे आपल्या घरातही positive vibes येत असतात.
तर मघाशी पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग काही शूट केलं नव्हतं मी. तर आता दुपारी ना मगाशी स्वयंपाक बाकीचा सगळाच झालेला होता, फक्त आता वरणाला मी थोडा तडका देते, कारण आता अपेक्षा शाळेतनं येते आणि मग सोबतच जेवण करू आम्ही. तर इथे ना लसण, मोहरी आणि जिऱ्याचा थोडासा तडका देते मी, कारण पालकची भाजी केलेली आहे मी, तर त्याच्यासोबत थोडंसं छान वाटतं असं तडका वगैरे दिलं वरण की. तर याला तडका देते. आणि अपेक्षाला सक्षम आणायला गेलेला आहे आज, कारण आज सक्षमचं कॉलेज नव्हतं, त्याला सुट्टी होती, कारण काल त्याच्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये फेअरवेलचा कार्यक्रम होता, त्यामुळे त्या मुलांना आज सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे तो घरीच होता, म्हणून तो गेलेला आहे अपेक्षाला आणायला. तर चला वरणाला तडका दिलेला आहे, अपेक्षा येतच असेल आता, आणि मग सोबतच जेवण करू.
माहित आहे मला म्हटलं जिनके जिनके आप बाल ऐसे फोल्ड होते हैं ना, वो फोल्ड करके आओ.
<laughs>
मी नाही करून त्या.
केसच कापून देऊ का?
हट.
<laughs> केस कापून देऊ फोल्ड करण्यापेक्षा. <laughs> तर अपेक्षा शाळेतनं आली आत्ता आणि अपेक्षाचे केस आता जरा वाढलेले आहे. तर अपेक्षा म्हणत आहे की मॅडम म्हणत होती की अशी फोल्ड करून यायची वेणी, म्हणून तिला म्हटलं, ती म्हणते की मी फोल्ड करून जाणार नाही, म्हणून तिला म्हटलं की मी केसच कापून देते तुला. तर ती म्हणत आहे की मला केसही कापायचे नाही आहे. तर बघूया आता फोल्ड वेणीच टाकावं लागेल, नाही तर मग केस कापावं लागेल अपेक्षाला. तर आज छान ना अशी पालकची भाजी केलेली होती, टमाटर छान टाकून लसणाची फोडणी वगैरे देऊन.
तर चला आता जेवण वगैरे करून घेतो. तर सकाळी ना मी तांदळाचा आणि गव्हाच्या पिठाचा डबा घासलेला होता, कारण डब्यातले तांदूळही संपलेले होते, तर त्यात मला दुसरे तांदूळ टाकून घ्यायचे होते, म्हणून मग तो डबा घासून घेतलेला होता. आणि गव्हाचं पीठही आता थोडंसंच होतं आणि आज दळण मी बोलावलेलं होतं दुपारी, तर म्हणून मग सकाळीच मी डबा वगैरे ना घासून घेतलेला होता आणि मग दळण वगैरे त्या डब्यामध्ये ना सगळं भरून ठेवून दिलं. आणि तांदूळ मला काढून घ्यायचे होते, म्हणून या मोठ्या कोठीमध्ये ना साठवून ठेवलेले आहे मी तांदूळ. तर त्यातलेच मग तांदूळ वगैरे ना दुसऱ्या डब्यामध्ये मी काढून घेतले. आणि जरा मोठ्या डब्यातच काढून घेत असते मी तांदूळ, कारण छोट्या डब्यात वगैरे काढले की ते सारखे वारंवार काढावे लागतात आणि ज्यामध्ये आपण साठवून वगैरे ठेवतो तर ते वारंवार खोलणं देखील चांगलं नसतं, कारण त्यामुळे कधीकधी खराब होण्याची वगैरे शक्यता असते. त्यामुळे ते थोडं जास्त प्रमाणातच मी काढून घेत असते. तर सकाळी यांनी काही भाजीचं आणलेलं होतं, तर ते सगळं मी काढून घेत होती. तर काही टोमॅटो वगैरे होते त्यामध्ये, परत गाजर वगैरेही होते, तर ते सगळे काढून घेतले. आणि काही फळंही होती, तर ती टोपलीमध्ये ना इथे टेबलवर ठेवून दिली, म्हणजे जाता येता लक्ष केलं की ते खाण्यात येतात, नाही तर आतमध्ये वगैरे ठेवून राहिले की ते लक्ष राहत नाही. म्हणून मग मी फळं वगैरे असले की ते टेबलवर ठेवून देत असते. आणि त्यानंतर आणलेल्या ज्या काही भाज्या होत्या म्हणजे टोमॅटो, वांगी, गाजर वगैरे, तर ते सगळं स्वच्छ धुवून ना मी पाणी निथळायला या टोपलीमध्ये ठेवून दिलेलं होतं. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने हे देखील आलेले होते, तर यांनी ना ही हरभरा आणलेला होता, कारण या सीझनला एकदाही हरभरा काही खायला मिळालेला नव्हता, त्यामुळे मी त्यांना म्हटलेलं होतं की हरभरा घेऊन याल म्हणून, तर ते हरभरा घेऊन आलेले होते. तर या टोपलीमध्ये मला कांदे ठेवून घ्यायचे होते, मात्र खालच्या भागाने जिथे मी ठेवत असते ना तर तिथला तो पेपरही खराब झालेला होता आणि सगळे कांद्याचे साल वगैरेचा कचराही झालेला होता, तर तो तिथला ना सगळा स्वच्छ करून घेतला, पेपर वगैरे मी बदलवून घेतला आणि मग त्यानंतरच सगळे कांदे वगैरे ना त्यामध्ये ठेवून घेतले. आणि आता हरभरा आणला त्यावेळी त्यांनी मग काही जांबं देखील आणलेले होते, पेरू, तर ते देखील ना मग मी इथे ठेवून दिले. आणि त्यानंतर मग जे हरभरे होते तर तेच तोडायला घेतले, कारण माझ्याकडे भाजलेले हरभरे खूप आवडतात. तर आता हे सगळे ना तोडून घेणार आणि मग भाजून घेणार त्याला. आणि मेथीची भाजी तोडायची आहे मला, तर तीही तोडायला घेतलेली होती. आणि हिवाळ्यामध्ये खरंच खाण्यापिण्याची खूप एक वेगळीच मजा असते. छान हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात येत असतात. त्याचप्रमाणे फळभाज्यांमध्ये देखील आवळे, संत्री वगैरे या सगळ्या गोष्टी पण भरपूर प्रमाणात मार्केटला मिळत असतात,
ज्या की आपल्या तब्येतीसाठी भरपूर फायदेशीर असतात. तर मी इकडे जसं की हरभरा तोडत होते आणि आता चहाची वेळ झालेली होती, त्यामुळे मग मी सक्षमला चहा ठेवायला सांगितलेला होता. आणि अधूनमधून बनवत असतो तो चहा वगैरे मांडतो, तर तो चहा बनवत होता. आणि त्यानंतर मग चहा वगैरे घेतला आणि नंतर मग मी हरभरा वगैरे भाजायला घेतला होता. तर चला इथेच आता मी व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.